नमस्कार, Anita Chavan रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाकातील मखमली पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. ह्या पुऱ्या आपण गौरी गणपती, दिवाळीमध्ये किंवा घरी पाहुणे आल्यावर खाण्यासाठी बनवू शकतो. तर त्या पुऱ्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मखमली पुऱ्या बनवण्यासाठी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, चमचाभर खसखस, बदामाचे काप, फूड कलर, 2 चमचे रवा व बारीक किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि पाक बनवण्यासाठी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. हा मैदा इथे स्वच्छ चाळून घेतलेला आहे आणि यामध्ये आता 2 चमचे रवा घालणार आहोत. चिमूटभर मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ कमीच वापरायचं. आणि ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपण कडक कसं तापवून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण हा फूड कलर तयार करूया. या कलरमध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून या पिठामध्ये ओतायचं. आता आपलं तेल पण तापलेलं आहे. या पिठामध्ये आपण ओतून घेऊया. इथे कलर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, तरीसुद्धा पुऱ्या खूप छान दिसतात, कारण पुरीचं नावच आहे मखमली पुऱ्या. मग त्या तुम्ही कशाही बनवा, छानच होणार. थोडं थोडंसं पीठ घालून पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. पीठ जास्त पातळ मळायचं नाही, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. असं या पद्धतीने पीठ मळायचं हे. आता हाताला थोडंसं तेल लावून पीठ चांगलं मळून असं हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. पुऱ्यांसाठी आपल्याला पाक लागेल. आता एक वाटी साखरेमध्ये इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी असा एक तारी किंवा असा कडक तुम्हाला जसा हवा असेल तसा पाक आपण इथे बनवू शकतो. कडक पाकातील पुऱ्या जास्त दिवस टिकतात. आता यामध्ये विलायची पावडर घालूया आणि पाक हा असा एकसारखा हलवत राहायचा. रेसिपी पाहत असताना तुम्ही रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर रेसिपी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता साखरेला आपल्या उकळी आलेली आहे. साखर पूर्णपणे याच्यातून विरघळलेली आहे आणि ते एक तारी हा पाक तयार झालेला आहे. जर कडक हवा असेल तर अजून एक मिनिटभर आपण गॅसवरती ठेवायचा. पाक आता आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. असे मध्यम आकाराचे गोळे बनवायचे. साधारण पेढ्याच्या आकारा एवढे असे हे गोळे बनवून घ्यायचे आणि मैद्यामध्ये बुडवून याच्या पुऱ्या लाटणार आहोत. गोळे सर्व तयार करून घेतलेले आहेत. असा पिठामध्ये या गोळा असा बुडवून घ्यायचा आणि अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. घरी खाण्यासाठी पुऱ्या बनवतो ना आपण, तशा त्या पद्धतीनेच अशा ह्या लाटायच्या. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. एक वाटी मैद्यामध्ये 15 ते 20 पुऱ्या होतात अशा मीडियम साईजच्या. मग गौरी गणपतीच्या सणामध्ये आपण ह्या पटकन पुऱ्या बनवू शकतो. सर्व पुऱ्या अशा आपण लाटून घेऊया. पुऱ्या सर्व लाटलेल्या आहेत. आता पेपरवरती ठेवायच्या म्हणजे चिकटत नाहीत. आणि आता तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. आपण ह्या पुऱ्या अशा तळून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. या पुऱ्या आपण रुखवतावरती सुद्धा ठेवू शकतो लग्नामध्ये, खूप छान दिसतात. कोल्हापूर साईडला ह्या पुऱ्या गौराईची शिदोरी म्हणून मुलींना देतात. आता ह्या पुऱ्या अशा छानपैकी तळलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे किती छान पुऱ्या दिसतात. अजून आपण त्याला डेकोरेशन केले की छान दिसतील. एक चाळणी भरून इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या पुऱ्यांना आपण पाकामध्ये बुडवून घेणार आहोत. चवीला सुद्धा छानच लागतात पुऱ्या. आता या पुऱ्या आपण अशा पाकामध्ये बुडवून घेऊया. पाक जर घट्ट झाला असेल जास्त थंड झाल्यानंतर तर चमचावर पाणी घालून तुम्ही तो थोडासा पातळ करू शकता. असा त्याच्यावरती खोबरं, खसखस आणि बदामाचे काप घालूया. अशा सर्व पुऱ्या आपण पाकातून काढून अशा डेकोरेशन करायच्या.
तुम्ही पाहू शकता इथे सर्व पुऱ्या बऱ्यापैकी आपल्या पाकात बुडवून डेकोरेशन करून झालेले आहेत. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? पुऱ्या बनवण्याची पद्धत कशी वाटली? मखमली पुऱ्या बनवाल ना तुम्ही? चवीला खूप छान लागतात. एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.